हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आपले डेली ब्लॉग येत नाही आहे, कारण काय विषय झाला आहे, कारण मला काहीतरी कुठंतरी असं वाटतं की मी कुठंतरी काहीतरी हरवत चाललेली आहे, म्हणून मी डेली ब्लॉग टाकला नाही आहे. आणि खूप जणांच्या मला कमेंट्स होत्या की ताई तुझे डेली ब्लॉग येत नाही का नाही, तर मला काही कारण असतं नाही टाईम भेटत आहे. आता मुलांना सुट्ट्या लागल्या, तर त्या दिवशी पण मी लग्नाचा अल्बम टाकला, खूप साऱ्या कमेंट होते. खरं कमेंट करणारी खरंच लोकं खूप छान आहे आणि सपोर्ट जास्त करतात, मला त्या गोष्टीचा आनंद वाटतो. कारण विषय कसा वाटतो की आपण लाईफमध्ये कुठंतरी त्या गोष्टींना खत पाणी घालत गेलो, कुठंतरी आपण त्या गोष्टींना आळा नाही घातला, म्हणून हे दिवस आपल्यावर आले असं मला वैयक्तिक वाटतं. तर ज्या जवळच्या दिवस गोष्टींना आपण वेळेवर सावरलं तर त्या गोष्टी अन्यथा अशा बिघडत नाही, फरफटत गेल्या जात नाही. तर ह्याच मी अगोदर ह्या सोमनाथ दरगुडेला ह्या गोष्टी मी कुठेतरी सावरायचा प्रयत्न केला असता, किंवा मी त्या गोष्टीवरून भांडणं तरी केली असती, कुठेतरी त्या गोष्टी आळा घातला असता. पण मला असं वाटलं होतं की दोन मुलं झाल्यानंतर एक मुलगा झाला, मुलगी झाली, कुठेतरी नवरा सुधरण ह्या हेतूनच होते मी. आणि त्याला मी खूप वेळा सांगितलं होतं, कारण मला असं वाटायचं की मला मार नको आहे, म्हणून मी मार न खाण्यासाठी मी त्याला एकच म्हणायची, तुझी लफडी काय असेल ती घराच्या बाहेर ठेव, घरात आल्यानंतर माझा नवरा माझ्या दोन मुलांचा बाप म्हणून राहा. पण त्याला त्या गोष्टी कुठेतरी खटकल्या की बाबा मुलांचा बाप पण बायकोचा नवरा म्हणून राहण्यापेक्षा आपली काय गरज आहे. त्यामुळे तो बायका धरत गेला आणि मी त्याला सांगत गेले आणि मी मार खात गेले. पण चला जाऊ द्या, आता काय ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टींना आता आपण हे नाही करू शकत, खतपाणी घालू शकत नाही आहे. तर मी काल मी त्या दिवशी पण व्हिडिओ जेव्हा पोस्ट केला मी की मी लग्नाचा अल्बम पोस्ट केला, तर त्यावेळेस मी म्हणलं होतं की मी डेली व्हिडिओ टाकत जाईन. पण काल मला नाही जमलं, दोन तीन दिवस झाले नाही जमलं की बाबा व्हिडिओ टाकीन टाकीन म्हणलं पण नाही जमला. तर सर्वेश आणि हिंदवी अवसरीला सुट्टीला आलेले होते, पेपर झालेले की सुट्टीला आले त्यांच्या आजी आजोबा. त्यामुळं मग मी म्हणलं चला जरा पोरांना पण भेटून येऊया, खूप दिवस झाले, चार पाच दिवस झाले माझ्या मुलांना मी एक सेकंद पण कुठं ठेवत नाही माझ्या लेकरांना, आणि हिंदवीला तर मी नाहीच सोडत कुठं, काय ते आजारी असल्यामुळं. तर मी काल ब्लॉग टाकमध्ये पण मी अवसरीला येण्याची माझी घाई होती म्हणून मी ब्लॉग काय टाकला नाही आहे. आणि इथून मागं मी व्हिडिओ पोस्ट करायचे होते, मला सुपर पूजन म्हणले की ताई नाही का पहिलं जो मी यूट्यूब चॅनल चालू केलं तर सोमनाथ दरगुड्याची क्वार्टर वगैरे दाखवलेली होती, तर ते आता व्हिडिओ डिलीट केले, मी पोस्ट डिलीट केल्या. आणि आज मी अवसरीला आलेली, मंचरमध्ये माझं माहेर आहे, मंचर अवसरी. तर मी खा अवसरीला आलेली आहे आणि आत्ता दीड दीड ते दोनच महिने झालेले आहे की आमचं बांधकाम झालेलं आहे पूर्ण, आणि तिथं आम्ही राहायला आलो आहे. तर मी तुम्हाला आमचं जुनं घर पण दाखवते आणि नवीन घर पण दाखवते. हा आहे सर्वेश. किती दिवस झाले तो आजी काय आलेला आहे?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले सर्वेश आजी आजोबा सुट्टीला आलेला आहे, त्यामुळं नाही जमलं मला.
आलो.
तर चला मग आता मी तुम्हाला आमचं गावचं घर दाखवते, म्हणजे माझ्या माहेरचं घर दाखवते अवसरीतलं. आणि तुम्ही म्हणसाल ताई तू तर वाघोलीला असते. हो, मी वाघोलीला पण असते. वाघोलीला माझ्या वडिलांचं तिकडं स्वतःचं घर आहे आणि अवसरीला त्यांचं पण स्वतःचं घर आहे. तर चला मग आपण अवसरीमधलं माझ्या माहेरचं शेतामध्ये असलेलं घर पाहूया. चला मग. हे सगळ्यात आमचं जुनं घर. आता इथं सगळं असं कामाचे वगैरे लाकडं पडलेले असतात. हे आम्ही बांधलेले नवीन घर. आता दीड ते दोनच महिने झालेत बांधकामाला कंप्लीट. आणि असं छान पद्धतीने आम्ही पुढं स्लॅब आहे आणि कोणीही म्हणणार नाही की हे पत्र्याचं घर वगैरे आहे. तर मग अशा पद्धतीचं आमचं नवीन घर आम्ही अवसरीला बांधलेलं आहे. आणि एवढी छान पुढं गॅलरी वगैरे ठेवलेली की जागा वापरायला भरपूर आहे. आणि मग अशा पद्धतीचं त्याला गेट वगैरे आम्ही बनवलं आहे बाहेर. गेट पण असं बनवलं आहे की सुंदर असं म मन प्रसन्न करण्यासारखं गेट बनवलं आहे.
हिंदवी.
आणि ते पुढं जे दिसते ते स्लॅब आहे. आणि घर तर आम्ही पत्र्याचं बांधलेले आहे. पुढं स्लॅब मागं पत्रा पण कोणी म्हणणार नाही स्लॅबचं नाही आहे, स्लॅबचं घर आहे कोणी म्हणन. तरी पुढं अशी छान गॅलरी केलेली. हा डोर आहे पहिला, त्याच्यावर मस्त तुम्ही बघसाल तर असं छान मस्तपैकी गणपती आहे. असं मन एकदम प्रसन्न वाटतं ते बघितल्यानंतर. आणि असे आम्ही छान पद्धतीने त्याला गॅलरी टाईप बनवलेले आहे. तर इथं असं म्हणजे स्टाईल वगैरे लावलेली आहे आम्ही भिंतीला. आणि माझी दोन्ही मुलं छान सुट्टी एन्जॉय करतात ते गावाला. आमच्या शेतातले हे कांदे आम्ही खाण्यापुरतेच कांदे लावलेले होते, पण रिस्पॉन्स चांगला मिळाला कांद्याला पण आम्हाला. आणि हे आम्ही तुळस आणि छान गॅलरी बनवलेली झाडं वगैरे ठेवण्यासाठी. पाहू शकता मस्त आमच्या इथलं वातावरणच खूप छान वाटतंय. आणि मग तिथून आम्ही एंट्री केल्यानंतर डायरेक्ट आपण इथून जेव्हा बाहेरून येतो डायरेक्टली हॉल आहे. हॉलमधूनच हॉलमध्येच आम्ही दोन्ही पण सेम बनवलेले आहे की तिथंच आम्ही डायनिंग टेबल ठेवलेलं आहे. आणि त्याच्या साईडला खिडकी पण खूप मोठी की जेणेकरून खूप छान हवा येते. त्याच्याच शेजारी जेव्हा आपण हॉलमधून एंट्री करतो त्याच्याच शेजारी आम्ही किचन पण बनवलेलं आहे. आणि साईडला टेबल खुर्च्या ठेवल्यात आणि छान असं खुर्ची छान मस्तपैकी खिडकी पण काढलेली आहे हवा येण्यासाठी. आणि हा फोटो पाहू शकता तर माझ्या वडिलांचा फोटो लावलेला आहे आम्ही जेजुरीचा. आणि त्यानंतर मग कॉर्नर असं वेगळं साईडला असं छान व्यवस्थित करून घेतलं की जागा पण जास्त राहिली पाहिजे. आणि हे घर आमचं पत्र्याचं आहे, पुढं स्लॅब आहे. आणि हे आमच्या वावरातले शेतातले शेतातले गहू वगैरे आहे आणि त्याच साईडला आम्ही छान मस्त असं एक छोटंसं मंदिर केलेलं आहे की जेणेकरून देव वगैरे ठेवण्यासाठी. पण देव इथं आमचे छोटेच आहे, कारण आम्ही जे वाघोलीला आहे ते आमचं पूर्ण मस्त मंदिर केलेले आहे आम्ही, त्यामुळं छोटंच केलं. आणि आपण साईडला गेल्यानंतर असं छान किचन आहे, छोटंसं किचन, जेणेकरून तिथं पण चार पाच जण जेवू शकतात आरामशीर बसून, एवढं किचन केलेलं आहे. आणि त्याच्यावर जे स्टाईल बॉक्स आहे ती पण खूप अप्रतिम आहे. आणि आम्ही आई वडील इकडे गावाला असल्यामुळे छोटी थोडीशी भांडी ठेवलेली, जास्त पण भांडी ठेवलेली नाही. हा आहे आमचा किचन. तर कसं वाटतं किचन? नंतर मग हॉल, हॉलमधून आपण एंट्री केल्यानंतर जसं फौजमध्ये जसं फौजमध्ये क्वार्टर अवेलेबल असतात तसंच आम्ही सेम त्याच पद्धतीने केलेले, टॉयलेट बाथरूम केलेले तसेच, आणि हात धुण्यासाठी बेसिंग केले. हा आहे त्याच्या शेजारी हा आहे बेडरूम. हे बेडरूम पण आम्ही असं छोटंसंच केलेलं आहे, खूप तसं मोठं नाही केलेलं की आवचा भाव. तर आम्ही असं जुन्या पद्धतीची खाट वगैरे मस्त ठेवलेली घरात, कूलर वगैरे ठेवला आहे. आणि तिथे छान मोठी खिडकी काढलेली आहे. खिडकीच्या मागे पण पाहू शकता बांधकाम चालू आहे, कारण ते पूर्ण काढून पहिले जी जुनी <coughs> जुनी घर होती कौलाची ती पूर्ण काढून त्याचं पण बांधकाम चालू आहे. हे अशा पद्धतीचं आमचं छोटंसं माहेरचं घर कसं वाटतं मग फ्रेंड्स, माझ्या माहेरचं घर तुम्हाला तर तुम्हाला आमचं घर आवडलं असेल तर त्यावेळेस घराला आमच्या फक्त आत्ता दोन महिने झालं, घराला फक्त आमचे बारा लाख रुपये गेले. तर घर खूप छान बांधले, घर खूप छान बांधले, माझ्या चुलत्याने घर बांधले माझं, आणि त्यामुळं ॲक्टिव्ह वाटलं घर की पहिलं घर तुम्ही पाहिलं जसं आमचं घर कसं होतं पहिलं आणि आत्ताचं घर पाहिलं, खूप छान वाटलं की बाबा गावाला आल्यानंतर राहायला दोन दिवस आपल्याला आहे. वाघोलीमध्ये सिटीसारख्या एरियामध्ये राहायला कसं आहे, सारखं तिथं नुसतं घरात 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 मुलांना पण जमत नाही, म्हणून मी मुलं सुट्टीला पण आणली आहे. या शिकत हे तर येऊन जाऊन मोबाईलवरच असतं. हे हिंदवी
हेलो, कैसे हो? खाना खाया?
नाही खाया,
तुमने खाया क्या? हमने खाया.
नाही नाही
मग आ जाओ, दादा से बात कर लो. ए दादा इकडे
आलो कामाला जातो. हा काय
हे बघ ना,
काय बोलू?
अरे खाना बोल, खाना खाया क्या? बोल.
मेरी बहन की शादी में आ जाओ खाना खाने, जब वो बड़ी होगी.
कुत्रिया, खाना खाने को कोई शादी होता है क्या?
<laughs> तू काय करते आता?
मी तर मोबाईल बघते.
कशाला?
हॅलो, तुमने मोबाईल नहीं लगा? हाँ तुम काही डोळे खराब होते. Bye, good night.
आता तुमचे डोळे खराब होतात, तिचे डोळे खराब होत नाहीये. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि
और सबस्क्राइब करा और कमेंट नको बोलवा.
<laughs>
आणि सगळे शेअर पण करा.
चला मग, आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा विसरू नका, शेअर करत जा,
सबस्क्राईब करा.
बाय.
कमेंट करा आणि पुढचा ब्लॉग तुम्हाला कसा पाहिजे ते पण नक्कीच सांगा.
अच्छा करा.
चला मग, तर बाय बाय.
बाय.